अस्मिता आणि धनबहादूर दोघंही नेपाळचे. ती 26 वर्षाची, हा 36 वर्षाचा. लग्नाला 9 वर्ष झाली आहेत. सुरुवातीला कन्सीव्हच होत नव्हतं म्हणून त्यांनी IVF केलं. IVF conceive तर झालं, पण पाचव्या महिन्यातच तिचं अबॉर्शन झालं. म्हणजे हलक्याशा कळा सुटल्या, गर्भाशयाच्या पिशवीचं तोंड ओपन झालं आणि बाळ बाहेर आलं. हे झालं होतं फेब्रुवारी 2020मध्ये. दुसऱ्या वेळेला ती नॅचरली कन्सीव्ह झाली. मग दुसऱ्या वेळेला तिने स्ट्रिक्ट बेडरेस्ट घेतली, गर्भाशय मुखाला टाका घातला. पण अनफॉर्च्युनेटली हे सगळं करूनसुद्धा ती डिसेंबर 22ला अबॉर्ट झाली. खूपच धक्का बसला तिला, खूप डिप्रेस होऊन गेली होती. परत तिला वेळ घालवायचा नव्हता म्हणून तिने परत IVF केलं. जेव्हा थर्ड टाईम तिने IVF केलं तेव्हा तिला ट्विन्स राहिले. आणि 9व्या आठवड्यातच कळलं की गर्भाशयाचं आतलं मुख म्हणजे इंटरनल ऑस ओपन झालं आहे, कारण सर्व्हायकल स्टिच फेल झाला होता. म्हणून तिला पोटावरून टाका घालायचा म्हणजे ॲबडॉमिनल स्टिच करण्याचा सल्ला दिला गेला. तसं पोट उघडलं गेलं, ॲबडॉमिनल स्टिच घातला आणि तरीसुद्धा ती प्रेग्नन्सी जानेवारी 2024मध्ये ॲबॉर्ट झाली. ॲबॉर्ट म्हणजे काय झालं, गर्भाशयाच्या पिशवीचं तोंड हलकंसं उघडलं, पानथळ फुटली, पाणी बाहेर यायला लागलं, पोटावरून टाका घातलेला असल्यामुळे तिचं सीझर करायला लागलं आणि ती दोन्ही बाळं काढली. जी 23 आठवड्याची होती ती काही जगू शकली नाहीत. कम्प्लिटली डिप्रेस झाली होती. तेव्हा ती आपल्याकडे आली, काय करायचं ती ऑप्शन विचारत होती. मी म्हटलं आता तिसरी प्रेग्नन्सी होऊन गेली, आपण परत एकदा ॲबडॉमिनल स्टिच घालूया, कारण हे व्हजायनल स्टिचमध्ये होऊ शकणार नाही आहे किंवा जास्तीत जास्त सरोगसी करायला लागेल. दोन्हीला काही ती तयार झाली नाही. ती डिरेक्टली जेव्हा माझ्याकडे आली तेव्हा ती ऑलरेडी 12 वीक्स प्रेग्नंट होती. मग तिचं परत आपण ॲबडॉमिनल स्टिच घातला, पण ह्या वेळेला तो स्टिच अतिशय सुंदर बसला होता, म्हणून की काय तिने पूर्ण दिवस घेतले. मग 36 वीक्सपर्यंत ती गेली. सगळं काही स्मूथ चाललं होतं. जून 25मध्ये आता तिची डिलिव्हरी झाली आहे आणि ती गोंडस परी जेव्हा जन्म झाला तेव्हा 2.6 kgची होती. तिला NICUसुद्धा लागलं नाही.